नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती अंतर्गत आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदाकरिता अंतिम निवड यादीमधील पात्र उमेदवारांच्या नावाची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला समुपदेशन अर्थात नियुक्ती देण्याकरिता समुपदेशनाचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे जिल्हा परिषद बुलढाणा या जिल्हा परिषदेमार्फत. जर तुम्ही या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलेला असेल आणि तुमच्या नावाचा समावेश या अंतिम निवड यादीमध्ये असेल तर तुम्हाला समुपदेशनाकरिता हजर राहायचं आहे. नियुक्ती देण्याकरिता समुपदेशन आयोजित करण्यात आलेले आहे. पाहूयात सविस्तर कधी तुम्हाला बोलवण्यात आलेलं आहे ते. विषय पहा, आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी सरळ सेवा पदभरतीने नियुक्ती आदेश निर्गमित करण्यासाठी समुपदेशनास उपस्थित राहण्याबाबत उमेदवारांना आवाहन करण्यात आलेले आहे. उपरोक्त विषयानुसार आरोग्य विभाग जिल्हा परिषद बुलढाणा अंतर्गत आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या संवर्गाच्या सरळसेवेने पदस्थापनेसाठी नियुक्तीचे ठिकाण निश्चित करून नियुक्ती आदेश निर्गमित करावयाचे आहेत. तर यामध्ये पहा, त्याकरिता तुम्हाला दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी ठीक सकाळी अकरा वाजता शिवाजी सभागृह जिल्हा परिषद बुलढाणा येथे समुपदेशन प्रक्रियेचे आयोजन करण्यात आलेले आहे. सोबतच्या यादीमध्ये निवड यादीतील उमेदवार त्यांनी उपस्थित राहावे राहायचं आहे असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. समुपदेशनासाठी उपस्थित न राहिल्यास प्रशासनाच्या सोयीने पदस्थापना देण्याची कार्यवाही करण्यात येईल असे या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. तर पहा, तुम्हाला अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी ठीक सकाळी अकरा वाजता शिवाजी सभागृह जिल्हा परिषद बुलढाणा या ठिकाणी समुपदेशन आयोजित करण्यात आलेले आहे. तरी तुम्ही सर्वांनी वेळेवरती त्या ठिकाणी हजर राहायचं आहे. पदस्थापना, नेमणुकीचे ठिकाण सर्व काही तुम्हाला या ठिकाणी या अंतर्गत दिले जातील. ओके, सो मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा यांच्यामार्फत उमेदवारांना आवाहन करण्यात आले आहे. सोबत या ठिकाणी निवड यादी देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या यादीमध्ये तुम्हाला चेक करायचं आहे तुमच्या नावाचा समावेश आहे का. जर नाव असेल तर तुम्ही कागदपत्रे पडताळणीकरिता जे काही पात्र उमेदवार झालेले आहेत, आफ्टर that document verification त्यांची निवड झालेली आहे असे उमेदवार या ठिकाणी आहेत. तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी पाहू शकता जे रिमार्क आहे ते देण्यात आलेले आहे, पात्र आहे का अपात्र आहे, हे सर्व माहिती या ठिकाणी तुमच्या नावाच्या समोर विद्यार्थी तुम्ही चेक करू शकता. याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही पी डी एफ जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि या लिस्टमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचा आहे. अशी ही पी डी एफ विद्यार्थी मित्रांनो मला टेलिग्राम टेलिग्राम सोर्सेस मधून या ठिकाणी मिळालेली आहे. ऑफिशियल वेबसाईटला अजूनही डिस्प्ले झालेली नाही. जरी जशी डिस्प्ले होईल तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून चेक करायचं आहे जे आले का नाही. तरी पहा, या टेलिग्राम सोर्सेसची तरी मी लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये
देईल. ठीक आहे, तेथून देखील तुम्ही या ठिकाणी ही पी डी एफ जे आहे ते डाउनलोड करून पाहू शकता. ओके, सो माहिती समजली असेल लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.